आज गजकेसरी योगामुळे या राशींचे भाग्य उजळणार आहे. कोणत्या राशींना धनलाभ, कोणासाठी प्रेमात संधी, चला जाणून घेऊ ६ ऑगस्ट २०२५चे संपूर्ण राशी भविष्य. पुराणानुसार भविष्य. मेष, आज तुमच्यासाठी उत्तम दिवस आहे. कामात यश मिळेल आणि आर्थिक लाभाची संधी आहे. वृषभ, सहकाऱ्यांची साथ लाभेल, पण कोणतीही आर्थिक गुंतवणूक करताना विचार करा. मिथुन, कुटुंबासोबत वेळ घालवा, आध्यात्मिकतेत रस वाढेल, संयम ठेवा. कर्क, आज मानसिक शांतता लाभेल, जुनी कामं पूर्ण होतील. सिंह, नेतृत्व गुण चमकतील, लोक तुमचे मत विचारतील. कन्या, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, छोट्या प्रवासाचे योग. तुला, नवीन ओळखी होतील, प्रेमसंबंधात सकारात्मक बदल. वृश्चिक, धाडस दाखवा, जुनी थकलेली कामं पूर्ण करा. धनु, विद्यार्थ्यांसाठी लाभदायक दिवस, गुरुजनांकडून मार्गदर्शन मिळेल. मकर, खर्च वाढण्याची शक्यता, बजेट सांभाळून चालावे. कुंभ, गजकेसरी योग लाभदायक, करिअरमध्ये मोठी संधी मिळेल. मीन, भावनांवर नियंत्रण ठेवा, आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. तुमच्या राशीचा अनुभव खाली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हो, असा दररोजचा राशीफल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.